रस्त्यावरच्या किरकोळ विक्रेत्यांनाही अन्न व औषधी प्रशासनाचा परवाना घ्यावा लागणार, अन्यथा कारवाई. सहाय्यक आयुक्त निखिल कुलकर्णी. जालना जिल्ह्यातील सर्व किरकोळ घाऊक खाद्यपदार्थ विक्रेते आणि हंगामी खाद्यपदार्थ विक्रेते यांना अन्न व औषधी प्रशासनाचा परवाना घेणे बंधनकारक आहे. त्यामुळे त्यांनी तात्काळ परवानगी घ्यावी, अन्यथा त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल, असा इशारा अन्न व औषधी प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त निखिल कुलकर्णी यांनी बुधवार दिनांक 15 जानेवारी 2025 रोजी दुपारी 2 वाजता दिलाय. जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात खाद्यपदार्थ विक्रेते आहेत. तसेच रस्त्यावरचे पाणीपुरी विक्रेते, तात्पुरता स्टॉल लावून खाद्यपदार्थ विकणारे किंवा हंगामी खाद्यपदार्थ विकणारे मोठ्या प्रमाणात आहेत. परंतु अनेकांनी अन्न व औषधी प्रशासनाचा कोणताही परवाना घेतलेला नाही. त्यामुळे त्यांनी तात्काळ परवानगी घेऊन व्यवसाय करावा, अन्यथा त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल, असा इशारा अन्न व औषधी प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त निखिल कुलकर्णी यांनी दिलाय. शिवाय कोणतेही खाद्यपदार्थ विक्री करताना ते सुरक्षित आणि योग्य पद्धतीने विक्री करावेत, त्यावर धूळ अथवा कीटक बसणार नाही त्याची काळजी घ्यावी. त्यामुळे सर्व खाद्यपदार्थ हे झाकूनच ठेवावेत, असे आवाहनही कुलकर्णी यांनी केले.
नमस्कार, मी निखिल कुलकर्णी, सहाय्यक आयुक्त, अन्न औषध प्रशासन, जालना कार्यालय. मी सर्व अन्नपदार्थ किरकोळ विक्रेते, घाऊक विक्रेते तसेच टेम्पररी स्टॉल होल्डर, जसे की पाणीपुरी विक्रेते, चायनीज स्टॉल, अंडा बुर्जी विक्रेते वगैरे, या सर्वांना मी एक आवाहन करू इच्छितो की सर्व अन्नपदार्थ व्यावसायिकांनी त्यांच्या व्यवसायासाठी योग्य तो परवाना अथवा नोंदणी अन्न औषध प्रशासन कार्यालयाकडून ऑनलाईन पद्धतीने काढून घेणे गरजेचे आहे. विनापरवाना व्यवसाय करताना आढळून आल्यास त्यांच्यावर नियमानुसार कारवाई घेण्यात येईल. तसेच जे किरकोळ विक्रेते, रोड साईड बिझनेस करणारे, हॉटेल्स वगैरे जे आहेत, तर त्यांनी अन्नपदार्थ योग्य रीतीने झाकून त्यासाठी जाळीच्या आच्छादनाचा वापर तसेच ग्लास शेल्फ वगैरे इत्यादीचा वापर करून अन्नपदार्थ योग्य रीतीने साठवणूक करावी, जेणेकरून त्याच्यामध्ये कीटक माशांचा प्रादुर्भाव होणार नाही याची खबरदारी घ्यावी.